हां, चालू झाला आता. ओके.
तशी तशी ठेवा फार तर.
बातली
हं.
कशाची?
हा, ते एकाकून फक्त अशी म्हणजे हे झाली पाहिजे.
कोरपड काढून ठेवली त्याने.
हा, ते जग्यासाठी ठेवली ते ना. तुटली ना पाहिजे ते तशी. बस राहू दे तशी. पैसा दिसतंय.
व्यवस्थित काढून दिले बरोबर. बागाचे रोपं लायले आपण.
हा, हो. ते प्लास्टिकचं द्या मग हातात नाही तर. टाका टाका तशीच राहू द्या तशीच.
हो.
हां, निघणार नाही ते, निघत नाही ते.
निघली असते तिला असेच राहते, असे माट राहू द्यायचे.
हां बस. तिचे फेस का येतोय नाही तर बोई जाईन ते.
नाही नाही, पेच का येतोय तो?
हां,
ते स्टिकरचे आणि त्याचे पाणी राहत ना ते.
नाही तर म्हटलं ते याचं.
नाही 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 नाही, म्हणजे तुम्हाला काढला कीटकनाशकचं काही फवारायचा? नाही नाही,
म्हटलं ते पाणी गिनी.
थांब थांब,
हे वासन उपाडा बरं.
त्याला नाही नाही, एक मिनिट थांबा. ते झाड सरळ करणं पडतं, त्याला माती लावणी पडते.
हां,
एक मिनिट.
एकूण टेका लावा नाही तर त्याला अशी इटाई गिटाई
नाही नाही, माती लावणी पडते पाहिजे आहे ना,
नाही असं लेलता येते तर
त्याला काडी बांधणी पडते. मग थोडंसं हे झालं की
असं आयावाने. हां, तसं करू त्याला आता पाहिजे.
ही टाईप कटा पाहिजे.
ओके, बरोबर. संशय आहे ना तर पाणी फेकली.
तेच म्हटलं माझ्याजवळ आहे ना एवढ्या <laughs> एवढ्या जाताना एवढं मोठं झाड केलं आहे.
मग ते शंका आहे ना, मग शंका नाही घ्यायची. हे पाय का शंका घेतली
इथला व्यवस्थित बांधी दिल तर माय नवरीवाणी तिले <laughs> पॅक करी दिल तर.
पाय का, परत फक्त पाणी आहे ना, ते पाणी स्पीड नाही आलं की त्याच्यात फेस तयार होतो. आलं की नाही? पाय घ्या.
नाही ना, पण मग ते मले ते गळलं घ्या आता, घ्या ते गळलं.
याची काय ते टाकी द्यायला लागेल मला.
काय आहे?
काय मग काय
मिरचीचं रोप असेल ते टाका. काढा बरं, आणा मागं, आणा मागं.
निघत नाही. थांबा आता, हे तरी घ्या पहिले. ओके,
टाका ना बरा बरीसन ती द्या. ते काय तवाच तर गेलं ते पाणी आता चार, मग ते 4 दिवस आता पाणी नाही बसणार ना तरी बी त्याले.
ते नाही आहे ना त्याच्यात गडलं बरं तरी
ते बदलीन टाकी द्या नाही तर थोडं थोडं आणि मग गडलं बरीसन ठीक. हरी ओम बापुराया.
ग्रीन आहे एकदम सुपर ग्रीन. लक्ष राहील तुमचं म्हातारपणामध्ये.
हो.
तिथे एक ते छोटू काका होते ना, त्या नात्यांना सांगा तुमच्या ते लावल त्यांना त्याच्या हाताने.
हम्म.
ते पूजेचे लेकरं आले की सांगायचं तुमच्या घरचं रोप होतं ना
हम्म.
एक तासाचा.
<laughs>
<laughs>
ठेवा तरी. हां, टाका त्या बादली ना, गडल्यात टाका ना पाणी, गडलं बरी ठेवा ना.
भरलं नाही गळलं. ओके, ते गळताना दाखवा, व्हिडिओ करा. पाणी ते छिद्र्यातून छिद्र्यातून. ओके, बस.
एक बादली टाकी द्या ना पटकन.
जास्त झाली, जास्ती झालं पाणी.
नाही, गडल्यात पाणी टाकी द्या.
मग ते त्या बोसक्याच्या वर आलं की गळी जातं ना ते, मग ते फुटी देईन. किनार किनार नाही फुटायला पाहिजे, नाही तर बादली का मी एक काय दोन टाकीन त्याच्याबद्दल नाही.